संतवर्य श्री योगीराज प्रभू शंकर महाराज, वंदन करुणी चरणी अर्पितो भक्तीचा साज. अतर्क्य लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तक हो आपल्याच चरणी. इष्टदेवता ग्रामदेवता स्थानदेवता ही सर्व देवता आमुच्या अगदी आहेत हो तुम्ही. सकल ही देवांच्या रूपात तुम्ही दर्शन देत. अधिकार हा प्रचंड तुमचा कळूनी येत. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य. तुम्ही कोण हे ओळखणे ही मानवान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता. जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्यनी वर्तमान हे तुमच्या हातात. महाकाल हा तुम्हा पुढे हो होई भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हास स्मरणे घेणे दर्शन. भाग्यवीण या गोष्टी साऱ्या येती ना घडून. तुमच्या चरणी सतत आमची वाढावी निष्ठा. अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण. सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण पूजन देहच रंगावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. 11 कवनांचे हे स्तोत्र पठन करता दिनरात. विजयी होईल सर्वत्र कामना पूर्ण होतील. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज शंकर महाराज की जय.